हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मला मीशोकडून पार्सल आलं होतं, म्हणजे मीच ऑर्डर केलं होतं श्रीमद भागवत गीता. आता आमच्या इकडे मीशोशिवाय आम्हाला दुसरं ऑप्शन नाही, म्हणून काही ऑर्डर जर करायचं असेल तर एक फक्त मीशोच ॲप्लिकेशन आहे जिथून आम्हाला ऑर्डर करावं लागते. तर माझी भरपूर दिवसापासून इच्छा होती की भागवत गीता वाचायची वाचायची म्हणून, तर तो शेवटी दिवस आला आहे. तर मला हे मंगळवारी पार्सल रिसीव्ह झालं होतं, पण ते मी गुरुवारी ओपन केलं आणि पूजा वगैरे झाली. त्यानंतर गीताचीसुद्धा श्रीमद भागवत गीताचीसुद्धा पूजा केली, कारण ती मला रीड करायची होती. पण काही कारणामुळे आम्हाला थोडंसं बाहेर जावं लागलं आणि ते सुद्धा माझं काम राहून घेतलं. आणि असो मी सोमवारपासून ती रेग्युलर रीड करणार आहे आणि तुमच्याशी शेअरसुद्धा करणार. तर माझं स्वयंपाक वगैरे करून झाला होता. सगळी कामे झाल्यावर एक ते 1:30 वाजता मी हा ब्लाऊज रेडी करायला घेतलेला आहे. एका कस्टमरचाच आहे आणि तो पफ स्लीवचा होता. तर अशा वेळेस काय करते मी, म्हणजे प्रत्येक ब्लाऊज माझ्याकडे जो कोणी कस्टमर ते प्रत्येकांचे मी Paper cutting करून ठेवते. फक्त जे काही मग नेक डिझाईन आहे किंवा स्लीव डिझाईन आहे ते मी नंतर आपल्या त्यांच्या पसंतीचा डिझाईननी नेहमी टाकत असते. तर Paper cutting करण्याचा फायदा हा होते, ॲडजस्टमेंट बरोबर करता येते. म्हणजे आपल्याकडे कापड कमी असेल, साडीचा असो किंवा अस्तर, तर तो ॲडजस्ट होते किंवा आपल्याला तिथे जोड लावायचा, कमी कापडामध्ये कसं काय ब्लाऊज शिवू शकतो, तर तिथं आपण जोड लावू शकतो. तर Paper cutting चा यामध्ये भरपूर फायदा होतो. आणि दुसरा फायदा म्हणजे डायरेक्ट अस्तरवर किंवा साडीच्या कापडवर कटिंग करण्यापेक्षा Paper cutting जर केली आपण तर एखाद्या वेळेस कसं होऊन जाते, आपण चुकूनही जातो आपलं. भरपूरदा असं होते, मापे घेण्यात चुकते किंवा गळ्याच्या शेपमध्ये चुकते. तर आधी Paper cutting करून घ्यायची आणि ती मेन फॅब्रिकवर पेस्ट करायची. तर याच्यामुळे परफेक्टनेस येते असं मला वाटते. आणि आम्हाला म्हणजे मी जेव्हा ज्या टाईमला शिकले त्या टायमाला आम्हाला हे सांगितलं, आधी Paper cutting करून घ्यायची, then त्याच्यानंतर मेन फॅब्रिकवर ती पेस्ट करून कटिंग करायची. तर बिगिनर्स जे असतात त्यांच्यासाठी तर हे मोस्ट इम्पॉर्टंट असते.
आणि मी अगोदर तर Paper cutting करायची नाही, कारण मम्मी, माझी बहीण आणि माझे स्वतःचे मी ड्रेस वगैरे शिवायचे, ब्लाऊज शिवायचे, तर मला मापे परफेक्ट माहीत होते, तर मी नाही करायची. पण आता कसं असते, 10 कस्टमरचे 10 वेगळे मापे असतात, त्यामुळे सगळ्यांचं मापे लक्षात ठेवून कोणाला कुठे कम जास्त आहे त्यानुसार ते Paper cutting करावं लागते आणि मग ती मेन फॅब्रिकवर किंवा अस्तरवर पेस्ट करायची. तर याचा मला भरपूर फायदा झाला. अगोदर मी डायरेक्ट करायची, पण कुठे ना कुठे चूक होतच होती, म्हणून मग मी पण आता Paper cutting करायला घेते. आणि या पद्धतीने जर आपण करत असलं तर थोडा वेळ लागतो. म्हणजे कसं पेपर कटिंगमध्ये आधी Paper cutting करा, मग ती मेन फॅब्रिकवर किंवा अस्तरवर पेस्ट करा, मग कटिंग करा. पण एक हा सुद्धा फायदा आहे पेपर कटिंगचा की मी म्हणजे Paper cutting मी सांभाळून ठेवते. माझ्याकडे जे काही कोणते रेग्युलर कस्टमर असतील किंवा सगळ्यांचीच मी Paper cutting करून सांभाळून ठेवते, त्याच्यावर नाव लिहून ठेवते, म्हणजे जेणेकरून दुसऱ्यांदासुद्धा ते कस्टमर आपल्याकडे आलं तर बस त्यांच्या नावाची Paper cutting काढायची आणि ती फॅब्रिकवर पेस्ट करून कट करून घ्यायचं. हा एक फायदा असतो नेक्स्ट टाईमसाठी. तर इथे 3 पीस प्रिन्सेस कट माझ्याकडे एक ब्लाऊज होता, तो मला शिवायचा होता. मी व्हिडिओच्या एंडिंगला मी त्याची फोटो अपलोड करून देणार. तर तो सध्या रेडी करून झाला आहे, फक्त मी जे व्हिडिओ एडिटिंग करत आहे ते थोडी लेट झाली आहे. तर इथे बघा, आता पावसाचं आगमन झाल्याने छान असा मुसळधार पाऊस येत होता. आणि संध्याकाळी आता मी इथे स्वयंपाक करायला घेतले आहे. तर सकाळी जे अळूचे पानं तोडले होते तर त्याची मी इथे वडी बनवणार आहे. तर बेसन घेतला आहे, 4 चम्मच बेसन, तर 4 चम्मच तांदळाचं पीठ घेतला आणि त्यामध्ये सगळे मसाले जे आपल्या मसाला डब्यामध्ये आहे, तिखट, मीठ, हळद, मसाला आणि थोडासा जिरा, ते सुद्धा ॲड केला आहे. त्यानंतर चिंच माझ्याकडे नव्हते आणि आंबट पाणी टाकावं लागते, म्हणून आंब्याचं जे कोय नाही म्हणता येईल त्याला, जे खुला म्हणतात आमच्याकडे, खुला जे होते त्याचं पाणी करून ठेवलं होतं, दुपारी भिजत घातल्या होत्या त्या. आणि आता त्या आंबट पाण्याने त्याला बेसन छानपैकी भिजवते. आंबट वस्तू याकरिता टाकावं लागते जेणेकरून ती खाज पकड थोडीशी गळ्याला किंवा जिभेला, तर ते आंबटपणामुळे मरून जाते. आणि इथे मी लसणची पेस्ट होती घरात, पण असं ठेचून लसण टाकलं तर ते टेस्टला छान वाटते. आणि ते मिश्रण रेडी केलं.
आणि इथे आमचा श्रीश बघा स्वतःहून तो आपल्या डब्यातून बिस्किट काढतो आणि त्याचे 2 बिस्किट काढून झाले का तो बरोबर जागच्या जागेवर ठेवतो. एवढा आता बाळ माझा इतका हुशार झाला आहे की त्याला आता सगळंच कळते की काय करायचं, कुठला डबा कुठे असतो. म्हणून मी काय करते, त्याचा बिस्किटचा डबा खालीच ठेवते, म्हणजे त्याला जेव्हाही बिस्किट लागले हवे असतील तो येतो, बिस्किट घेते आपले 2 आणि पुन्हा हॉलमध्ये रिटर्न जाते आणि डबासुद्धा लावून जागच्या जागेवर ठेवते. त्यानंतर अळूवड्या मी बनवायला घेतल्या. तर अशा प्रकारे जे काही आपलं मिश्रण असतो बेसन आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण जे बनवलं आहे ते पान उलटं करून त्यावर सगळ्या साईडला लावून घ्यायचं. त्यानंतर दुसरा पान ठेवायचा आणि तिसरा पान. तर कधी कधी मी 2 पानाची बनवते किंवा कधी कधी 3 पानाची बनवते. आणि सगळीकडे मिश्रण राहून झाल्यावर त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतरसुद्धा त्याला सगळीकडे मिश्रण लावायचं आणि एक राऊंडमध्ये त्याला म्हणजे गुंडाळी करून घ्यायची. अशाच प्रकारे बाकीच्या पण जेवढ्याही वड्या होत्या त्या सगळ्या मी रोल करून घेतल्या आणि स्टीमरमध्ये त्याला स्टीम करायसाठी ठेवलं. जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागते. इनकेस जर आपण पाना जास्त असेल, म्हणजे आपली जो राऊंड बनला आहे तो जर जास्त असेल, म्हणजे मोठा असेल, तर त्याला तितकाच जास्त वेळ लागतो. पण इथे मी फक्त 3 पानाचीच वड्या बनवल्या होत्या, तर त्या 15 मिनटात शिजल्या. आणि या स्टीमरमध्ये तर भरपूर म्हणजे लवकर शिजतात. कसं आहे, झाकण पण छान पॅक असतो, त्यामुळे वाफ सगळीकडे लागते आणि छान लवकर कोणतीही वस्तू तुम्ही ढोकळा बनवा तरी ती 10 मिनटात शिजून जाते. आणि आता वडीसुद्धा माझी 15 मिनटं तिथे शिजून झालेली आहे. आणि हे मी रिव्ह्यू दाखवायचं होतं की दही कशा प्रकारे बनली आहे. तर जे काही दूध आमच्याकडे वाचलेलं होतं, लास्ट व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये मी दही कशी बनवली ते सांगितलं आहे. थोडीशी ते पातळ झाली, मला वाटते दूध अजून थोडंसं मला आटवून घ्यावं लागत होतं, तर ती छान बनली असती. तर नेक्स्ट टाईम पुन्हा चांगला बनवण्याचा प्रयत्न करेन. या अगोदर मी एकदा बनवली होती दही, तर ती भरपूर अशी घट्ट झाली होती, श्रीखंडला जशी दही लागते त्यानुसार. तर इथे आपल्या वड्या झाल्या, त्यांना थोडंसं थंड केलं आणि त्यांचे काप करून घेत आहे. आणि गरम थोडीशी त्या गरमच होत्या, तळून घ्यायचं. अशा प्रकारे तळलं तर काय होते, वरचा जो भाग असतो म्हणजे वरून क्रंची आणि आतमधून सॉफ्ट लागते, छान लागतात त्या वड्या. पण जर अजून एक काळा कलरचा पान असतो, जर तो त्याची वडी बनवली तर ती खूपच टेस्टी आणि त्यामध्ये आंबट टाकायची सुद्धा गरज नसते. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.